नमस्कार मित्रांनो, M P S C Times या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ह्याच्या आधी मी तुम्हाला दहा दिवसांची स्ट्रॅटेजी दिली होती. I hope की तुम्ही ती स्ट्रॅटेजी कंप्लीट केली असेल. तर त्याच्यानंतरची आज मी तुम्हाला पुन्हा एक दहा दिवसांची स्ट्रॅटेजी देतो आहे. ती तुम्ही नक्कीच चांगली तयारी करा. म्हणजे जे चॅप्टर्स मी तुम्हाला देतो आहे दहा दिवसांचे, ते तुम्ही त्या एकोणीस तारखेपर्यंत कंप्लीट करण्यासाठी नक्कीच शंभर टक्के तुमचे प्रयत्न द्या आणि निगेटिव्ह अजिबात होऊ नका. दहा दिवस आहेत आपल्याकडे, ट्वेंटी फोर आवर्स आहेत. त्याच्यामुळे व्यवस्थित जर तुम्ही चॅप्टर्सची तयारी केली तर हे चॅप्टर्स चांगले होऊ शकतात आणि याच्यातले तुम्हाला मार्क्स मिळू शकतात. ठीक आहे. तर पहिली जी दहा दिवसांची स्ट्रॅटेजी दिलेली आहे ती तर तुम्ही कंप्लीट केली असेलच. ठीक आहे. पण समजा <clears throat> कुणाच्या अजून स्ट्रॅटेजी वगैरे ती कंप्लीट झाली नसेल तर त्या स्ट्रॅटेजीला तुम्ही ॲटलिस्ट तीन तास तरी दिवसातले द्या आणि ही जी स्ट्रॅटेजी मी सांगणार आहे त्याला ॲटलिस्ट तुम्ही एक सहा तास तरी तुम्हाला द्यावे लागतील. ठीक आहे. थोडे थोडीफार झोप कमी करा, काय प्रॉब्लेम नाही आहे. एक सहा तास जरी झोपला तरी काय आता प्रॉब्लेम नाही आहे. पण ही जी प्रिलिम आहे हा चान्स चांगला आहे आणि हा चान्स तुम्ही सोडू नका एस टी आयचा. ओके, तर सुरुवात करूया आपण स्ट्रॅटेजीला. पहिल्यांदा विषय आहे तो आपला महाराष्ट्राचा इतिहास आहे. <clears throat> महाराष्ट्राच्या इतिहासातून अनिल कटारेचे प्रकरण नंबर सहा, सात आणि आठ हे तुम्हाला आता करायचे आहेत. ओके, ह्या दहा दिवसामध्ये प्रकरण नंबर सहा, सात आणि आठ. ओके, नंतर आहे भारताचा इतिहास. भारताच्या इतिहासामधून तुम्हाला काय करायचे आहेत, जे गव्हर्नर जनरल्स असतील, गव्हर्नर जनरल असतील, व्हाईसरॉय असतील, म्हणजे जे सगळे जे असतील गव्हर्नर जनरल्स किंवा व्हाईसरॉय, ठीक आहे, हे तुम्हाला आता पहिल्यांदा ह्या दहा दिवसामध्ये करायचं आहे. नंतर जमीनदारी पद्धती असतील, म्हणजे कायमधारा पद्धत असेल, महालवारी पद्धत असेल, ठीक आहे, रयतवारी पद्धती असतील, ह्या ज्या जमीनदारी पद्धती आहेत ह्या तुम्हाला करायच्या आहेत. नंतर ज्या क्रांतिकारक चळवळी असतील, <clears throat> ठीक आहे, म्हणजे काकोरी कट असेल, कोका चळवळ असेल किंवा ज्या सगळ्या ज्या चळवळी असतील क्रांतिकारक चळवळी, ह्या तुम्हाला ह्या दहा दिवसामध्ये करायच्या आहेत. नंतर राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कशी झाली, ते पार्श्वभूमी काय होती त्याची, ठीक आहे, नंतर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होणारे जे समाजसुधारक असतील ह्यांचे तुम्हाला हे प्रकरण चांगलं करायचं आहे याच्यामधून. ठीक आहे. नंतर अठराशे सत्तावन्नचा उठाव, शेतकऱ्यांचे उठाव आणि आदिवासी जमातीचे उठाव, जे काही उठाव झालेले असतील ते सगळे तुम्हाला आता ह्या ह्याच्यामध्ये करायचे दहा दिवसामध्ये. ठीक आहे, म्हणजे इतिहासाची तुम्हाला एवढा पोर्शन ह्या दहा दिवसामध्ये कंप्लीट करायचा आहे. नंतर महाराष्ट्राचं भूगोल, महाराष्ट्राच्या भूगोलाला काय वने, वनांचे प्रकार, ठीक आहे, आणि त्याचे उपयोग काय असतील ते सगळी वने तुम्हाला आता करायचे आहेत. नंतर संदेशवहन असेल, रेल्वे, रस्ते, विमाने, जहाज. ओके, ठीक आहे, म्हणजे रेल्वे, नंतर तुमचे राष्ट्रीय महामार्ग असतील, रेल्वेचे येतील, पुन्हा विमानांचे येतील, ठीक आहे, आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे काय काय ते सगळे ह्याच्यामध्ये येईल. ओके, नंतर बंदरे येतील, पश्चिम किनाऱ्यावरची, पूर्व किनाऱ्यावरची, आणि लोकसंख्या दोन हजार अकराचं हे प्रकरण तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, ह्या दहा दिवसामध्ये लोकसंख्या दोन हजार अकरा. भारताच्या भूगोलासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सेम करायचं आहे, वने, संदेशवहन, रस्ते, रेल्वे, विमाने, जहाज आणि लोकसंख्या दोन हजार अकराचं हे टॉपिक तुम्हाला करायचं आहे. जगाच्या भूगोलामध्ये तुम्ही काय करणार, पृथ्वी, ठीक आहे, पृथ्वीचं प्रकरण करा, भूकंप करा, ज्वालामुखी आणि सूर्यमाला. ओके, पृथ्वी, भूकंप, ज्वालामुखी आणि सूर्यमाला हे जगाच्या भूगोलामधले चॅप्टर्स तुम्हाला करावे लागतील. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे भारतीय राज्यघटना. भारतीय राज्यघटनेमधून तुम्ही काय करणार आहे, विधानसभा, विधान परिषद, नागरिकत्व, केंद्रसूची, राज्यसूची, समवर्ती सूची आणि मुख्यमंत्री हे जे प्रकरण आहेत ते भारतीय राज्यघटनेमधून तुम्हाला आता ह्या दिवसामध्ये कंप्लीट करायचे आहेत. कुठले? विधानसभा, विधान परिषद, नागरिकत्व, केंद्रसूची, राज्यसूची, समवर्ती सूची आणि मुख्यमंत्री. केंद्रसूची, राज्यसूची, समवर्ती सूचीमधले जेवढे विषय असतील, ठीक आहे, ते तुम्हाला माहीत असले पाहिजेत. मुख्यमंत्री असेल त्यांची सिक्वेन्स माहीत असला पाहिजे. विधानसभा, विधान परिषद आणि नागरिकत्व, ठीक आहे, हे चॅप्टर्स तुम्हाला भारतीय राज्यघटनेमधून ह्या दिवसामध्ये कंप्लीट करायचे आहेत. त्याच्यानंतर आहे पंचायत राज. पंचायत राजमधून तुम्ही काय करणार आहे, पंचायत समिती करायची, जिल्हा परिषद करायचं, ग्रामसेवकाचे कार्य करायचे, सरपंचाचे कार्य काय असतील ते सगळे तुम्हाला करायचे आहेत ह्या दहा दिवसामध्ये. ओके, म्हणजे पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामसेवक आणि सरपंच हे चार प्रकरणं पंचायत राजमध्ये तुम्हाला दहा दिवसामध्ये कंप्लीट कव्हर करायचे आहेत. ठीक आहे. नंतर अर्थशास्त्रामध्ये तुम्ही काय करणार, मानवी विकास निर्देशांकचा प्रकरण करायचं आहे, मानवी विकास निर्देशांक. ओके, नंतर पंचवार्षिक योजना ज्या असतील एक ते बारा त्या तुम्हाला कंप्लीट करायच्या आहेत. ठीक आहे, त्याचे व्हिडिओसुद्धा आहेत आपल्या चॅनलवरती. नंतर आंतरराष्ट्रीय संघटना सगळ्या येतील त्या सगळ्या तुम्हाला करायच्या आहेत. आणि उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरणाचा जो टॉपिक आहे तो तुम्हाला ह्या दहा दिवसामध्ये कंप्लीट करायचा आहे. ओके, म्हणजे कुठले मानवी विकास निर्देशांक, पंचवार्षिक योजना, आंतरराष्ट्रीय संघटना, उदारीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरण हे प्रकरण तुम्हाला या दिवसामध्ये संपवायचे आहेत. सामान्य विज्ञानाचा विचार केला तर ध्वनीचं प्रकरण संपवायचं आहे, चुंबकत्वाचं प्रकरण संपवायचं आहे, प्रकाशाचं प्रकरण तुम्हाला संपवावं लागेल. नंतर ज्या केमिस्ट्रीमध्ये रासायनिक अभिक्रिया असतील त्या संपवायच्या आहेत. नंतर प्राणी प्राणीपेशी असतील, वनस्पती पेशी असतील, ठीक आहे, यांचं डिटेलमध्ये तुम्हाला ॲनालिसिस करावं लागेल. आणि रोग असतील आणि त्याचे कारक असतील, म्हणजे विषाणूमुळे, जीवाणूमुळे, कशामुळे कुठले रोग होतात, कवकामुळे काय होतं, हे जे रोग आणि त्याचे जे कारक आहेत ते तुम्हाला ह्या विज्ञानामध्ये याची तयारी तुम्हाला करायची आहे. चालू घडामोडी करायचं असताना वर्षभरामध्ये ज्या सरकारने नवीन योजना लागू केलेल्या आहेत त्यांचं डिटेलमध्ये माहिती तुम्हाला ह्या दिवसामध्ये पूर्ण करायची आहे. नंतर खेळाशी संबंधित जी माहिती आली असेल, क्रिकेट असेल, हॉकी असेल, फुटबॉल असेल, ठीक आहे, किंवा कबड्डी असेल, हे यांचा सिक्वेन्स तुम्हाला व्यवस्थित ह्या वर्षभरातलं सगळं कंप्लीट करायचे आहेत. आणि पुस्तकं ह्या वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी पुस्तकं लिहिलेले आहेत, ठीक आहे, त्यांची पुस्तकांची एक लिस्ट तुम्ही बनवून त्याचे लेखक कोण आहे ते तुम्ही व्यवस्थित अभ्यास आहे या दिवसामध्ये. ठीक आहे. गणिताचा विचार केला तर लसावी मसावी, पाण्याची टाकी, नळ, वेग वेळ अंतर आणि काळकाम वेग ही जे प्रकरणं आहेत ही तुम्हाला या दहा दिवसामध्ये क्लिअर करायचे आहेत. ओके, कुठले? लसावी मसावी, पाण्याची टाकी, नळ, पाण्याची टाकी आणि नळ, वेग वेळ आणि अंतर, काळकाम आणि वेग हे तुम्हाला संपवायचे आहेत. बुद्धिमत्ता असेल, वर्णमाला, वर्णमाला म्हणजे ए बी सी डीवरून अक्षरमाला, ओके, म्हणजे वर्ग, क्यूब जे असतील ते, वेन आकृत्या आणि आकृत्यांची संख्या मोजणे, हे जे प्रकरण आहेत बुद्धिमत्तेची ही तुम्हाला दहा दिवसामध्ये हे कंप्लीट करायचे आहेत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ह्या त्या त्या विषयांचे मी तुम्हाला प्रकरण सांगितलेले आहेत. पहिले दहा दिवसांची समजा तुम्ही स्ट्रॅटेजी जर फॉलो केलेली नसेल तर ती फॉलो करा, त्याला तीन तीन तास टायमिंग द्या. ठीक आहे, तीन तास त्याला टायमिंग द्या, सहा तास याला टायमिंग द्या. आणि ज्यांनी पहिली स्ट्रॅटेजी कंप्लीट केलेली असेल त्यांच्यासाठी एक तास त्याची रिव्हिजन टाका पहिला दहा दिवसांची आणि त्याच्यानंतरची मग ही प्रकरण तुम्ही करायला घ्या. ठीक आहे. महाराष्ट्राच्या इतिहासासाठी अनिल कठारे प्रकरण नंबर सहा सात आठ. भारताचा इतिहास, गव्हर्नर जनरल, व्हायसरॉय, जमीनदारी पद्धती, क्रांतिकारक चळवळी, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना, अठरा सत्तावन्न उठाव, शेतकऱ्यांचे उठाव, आदिवासी जमातीचे उठाव. महाराष्ट्राचा भूगोलाला वने, संदेशवहन, रस्ते, रेल्वे, विमानी जहाज आणि लोकसंख्या दोन हजार अकरा. भारताचा भूगोलाला सेम वने, संदेशवहन, रस्ते, रेल्वे, विमानी जहाज, लोकसंख्या दोन हजार अकरा. जगाचा भूगोल, पृथ्वी, भूकंप, ज्वालामुखी आणि सूर्यमाला ह्या जगाच्या भूगोलामध्ये कंप्लीट करायचे तुम्हाला. नंतर भारतीय राज्यघटना, विधानसभा, विधान परिषद, नागरिकत्व, केंद्रसूची, राज्यसूची, समवर्ती सूची आणि मुख्यमंत्री ही प्रकरण तुम्हाला राज्यघटनेमध्ये क्लिअर करायचे आहेत. ठीक आहे. पंचायत राज असेल, पंचायत समिती करायची क्लिअर, जिल्हा परिषद, ग्रामसेवक आणि सरपंचाचे कार्य जे असतील ते क्लिअर करायचे आहेत. अर्थशास्त्र असेल, <clears throat> मानवी विकास निर्देशांक, पंचवार्षिक योजना, आंतरराष्ट्रीय संघटना, उदारीकरण, खाजगीकरण, जागतिकीकरण हे अर्थशास्त्रामध्ये तुम्हाला क्लिअर करावं लागेल. सामान्य विज्ञान असेल, ध्वनी, चुंबकत्व, प्रकाश हे प्रकरण, रासायनिक अभिक्रियाचं प्रकरण, प्राणीपेशी, वनस्पती पेशी, रोग आणि कारके. नंतर चालू घडामोडी असतील तर ज्या वर्षभरामध्ये ज्या नवीन योजना झालेल्या आहेत त्या, खेळ आणि पुस्तके, खेळाशी संबंधित वर्षभरातील घडामोडी आणि पुस्तके ज्यांनी ज्यांनी लिहिली आहेत ती कंप्लीट करायची आहेत. गणिताचा विचार केला, लसावी मसावी, पाण्याची टाकी, नळ नळ वेगवेग अंतर, काळ, काम आणि वेग आणि बुद्धिमत्ता असेल, वर्णमाला, अक्षरमाला, वेन आकृत्या आणि आकृत्यांची संख्या मोजणे ही प्रकरणं तुम्हाला कंप्लीट करायची आहे. तर अशा पद्धतीने आपली दुसरी स्ट्रॅटेजी आहे. ओके, तर ही जे प्रकरण आहे ते तुम्ही शंभर टक्के संपवायचा प्रयत्न करू नका आणि स्वतःच्या ह्याच्यावरती मनावरती ताबा ठेवा. अजून वेळ आहे आपल्याकडे, अजूनसुद्धा वेळ गेलेली नाही. अजून एक्झाम एकोणतीस जानेवारीला आहे, अजून आपल्याकडे वीस दिवस आहेत, म्हणजे आज मी जो व्हिडिओ बनवतो तेव्हापासून. ठीक आहे, तर तेव्हा तुम्ही आतापासूनच कामाला लागा. मॅक्झिमम समजा जर तुम्हाला वाचताना समजा टेन्शन येत असेल तर पाठीमागची प्रश्नपत्रिका घ्या आणि प्रश्नोत्तराने पटपट पटपट टॉपिक क्लिअर करत चला. ठीक आहे, अजून तुम्हाला समजा काही शंका असतील तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव एकोणनव्वद छप्पन्न पासष्ट बेचाळीस, किंवा तुम्ही मला मेल करू शकता crack M P S C exam at Gmail dot कॉमवरती. Okay, तेव्हा नक्की स्ट्रॅटेजी तुम्ही फॉलो करा. ओके, आणि समजा व्हिडिओ काही शंका असेल तर तुम्ही तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही कॉमेंट करू शकता. ठीक आहे, thanks for the watching and all the best.